नमस्कार मंडळी, नवीन वर्षाच्या माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर नवीन वर्षाचा पहिला ब्लॉग, नवीन वर्षातला पहिला दिवस, नवीन वर्षाची पहिली सकाळ आणि नवीन वर्षाची सुरुवात. सुरुवात तर छान झाली, आता बघू पुढे काय होतंय. शहरातील लोकांचा 31st किंवा आणि 1 जानेवारी खूप छान असते नाही का? आमच्या गावखेड्यातील लोकांचं काही नसते. कुठे जायचं म्हटलं तरी काही नाही, आपल्या घरच्या घरी. पण थोडंफार चेंजेस असते, चांगलं बनवायचं, चांगलं खायचं किंवा थोडासा तर असते उत्साह. तसं तर आपण नेहमीच चांगलं खातो, चांगलं बनवतो आणि सेलिब्रेट तर प्रत्येकच दिवशी करतो, तरीसुद्धा 31st म्हटलं की थोडंफार तर उत्साह असतोच. 31 डिसेंबरला कोणी कुठे कुठे फिरायला जातो, काय काय प्लॅन्स आधीच करून ठेवतात. तर आमचं तर तसं आहेच नाही. आम्ही पण विचार केलं होतं की जायचं बाहेर जेवायला वगैरे, पण ऐनवेळी तसंच असतं. रुद्रांशच्या पप्पांचं कसं असतं, 8 दिवसापासून 15 दिवसापासून म्हणतात तुम्हाला कुठेतरी घेऊन जाणार, जाऊया बाहेर जेवायला फिरायला असं तसं. पण वेळेवर असं काही ना काही काम निघतो ना की आम्ही जातच नाही. आणि जेव्हा विचार केलेला नसतो तेव्हा कुठेतरी जायचा मौका मिळते, तर ती संधी मी घालवत नाही आणि मी मनाची तयारी करून ठेवलेलीच असते. यांचं असंच आहे की जायचं म्हणतात आणि वेळेवर कुठेच नेत नाही किंवा असं काहीतरी काम निघते की मग जाणं कॅन्सल होते. म्हणून मी अशी एकदम एक्सायटेड नाही राहत की आम्हाला जायचंच आहे नक्की, मनाची तयारी करून ठेवलेली असते. त्यालाच आता ॲडजस्टमेंट म्हणतात. जीवनामध्ये तर बऱ्याच गोष्टीसाठी ॲडजस्टमेंट करावंच लागते. तर रुद्रांश असतो कधीतरी नाराज, बऱ्याचदा नाराज असतो तो, तुम्ही आधीच म्हणता आम्हाला जायचं आहे, जाणार आहे आणि वेळेवर नेत नाही म्हणून. तर ड्रेस कसा वाटला तुम्हाला? तर हा ड्रेस मी मिशोवरून मागितला होता आणि 5-6 महिन्यापूर्वीच मागितला होता, जेव्हा आम्ही दुसऱ्या गावाला होतो, इथे शिफ्ट व्हायला होतो त्यावेळेसच. पण मी अजिबात घातला नव्हता किंवा घडी पण मोडली नव्हती. 1 तारीख होती तर म्हटलं घालूया. आणि आजच्याच दिवशी अचानकमध्ये ठरलं की माझ्या मामाचं गाव इथून जवळच आहे, तिथे जायचं, तर तिथेच जायची तयारी करतो आहे. आता जवळपास 2-3 वाजले असतील. आम्ही इथून रुद्रांश शाळेतून आला 2 वाजता आणि 2 वाजताच्या नंतरच मी आता केस वगैरे विचारते रुद्रांश आल्यानंतर जायचं आहे म्हणून. तर तिकडे जाणार आहे आणि जेवण वगैरे करून रात्रीच माघारी येणार आहे. तर असं असते कधीतरी जिथे प्लॅन होत नाही जायचं तिथे प्लॅन होतो आणि जिथे जायचं म्हणून आधीच प्लॅन झालेले असतील तिथे कॅन्सल करावा लागतो. असा नेहमीच आमच्यासोबत घडतो. 31 तारखेला मग बाहेर तर काही जाता आला नाही, मग घरातच काहीतरी बनवायचं म्हणून मग मी इथे भज्जे करते आहे. तर एक बटाटा सोलून काढलं, किस केलं, बटाट्याचा किस काढला आणि 2 मोठे कांदे, म्हणजे एक बटाट्याचे किस, 2 मोठे कांदे, कढीपत्ता, हिरवी मिरची, जे काही आपले मसाले असतील, कोथिंबीर, हे सगळं टाकून जेवढं बेसन पीठ मावेल तेवढं बेसन पीठ टाकायचं. म्हणजे पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण बटाट्याचे किस असते, कांदे असतात, मिक्स केलं तर त्यालाच ऑलरेडी पाणी सुटतो, म्हणून पाणी टाकायचं नाही आणि मस्तपैकी भजी तळून घ्यायचे. तर असा बेत होता आमचा 31stच्या दिवशी. आम्ही अजिबात कुठे गेलो नाही आणि 1 तारखेला गेलो होतो मग मामाच्या घरी. तर जेवण केलो आणि रात्री 9 वाजेपर्यंत आम्ही रिटर्न आलो. बटाटा किसून आणि कांदे कापून असे पद्धतीचे तुम्ही भजी करून बघा, तुम्हाला खूप छान लागतील, टेस्टी लागतात आणि अगदी मस्त असे कुरकुरीत होतात. मी पण केली नाही, पहिल्यांदाच केली. तर मी असंच म्हटलं बटाटा किसून बघूया, टाकून बघूया, पण खूप छान लागले अशा पद्धतीचे भजे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा की कसे वाटले भजे. तर अशा पद्धतीने आमचा 31st celebrate झाला. आणि इथे ना कॉलनीमध्ये म्हणता नाही येणार, पण इथे आमच्या चाळीमध्ये 5 भाडेकरू आहेत, पण कुणी असे उत्साह दाखवत नाही कुठल्याच कार्यक्रमाला. कोजागिरी म्हणा, 31st म्हणा, असे काही थोडेसे सगळ्यांनी मिळून करायचे कार्यक्रम असतात आणि असं केलं ना तर खूप छान वाटतं. असं वाटतं की आपण आपल्या लोकांमध्येच आहे, पण इथे अजिबात नाही आहे, असे करत नाही. आणि माहीत नाही लोकांना आता गरजच नाही राहिली नाही का एकामेकाची. आधी कसं मिळून मिसळून सगळ्या गोष्टी करायच्या, आपल्याकडे नसेल तर दुसऱ्या घरी मागायला जायचे, दुसऱ्या घरी नसेल तर ते आपल्याकडे मागायला यायचे. तो एकोपाच आता नष्ट झालेला आहे, संपलेला आहे. असं वाटते की माणूस एकलकोंडा होत चाललेला आहे आजच्या जमान्यामध्ये, आजच्या काळामध्ये. दुसऱ्या दिवशीची सकाळ नेहमीप्रमाणे. चला, मी 1 तारखेपासून कंपल्सरी केलं आहे, थोडासा आपण आपल्याकडे लक्ष द्यायचं. म्हणजे आता थंडी खूप लागते, त्याच्यामुळे मी फिरायचं किंवा व्यायाम करायचं टाळलं होतं, पण अदामदामध्ये करत होती, कंटिन्यू नाही. पण आता मी 1 तारखेपासून कंपल्सरी करणार आहे आणि करायचं ठरवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये फिरायला जायचं असेल, दोरीवरच्या उड्या असतील, व्यायाम असेल, योगा असेल, प्राणायाम असेल, हे सगळे प्रकार करायचं असं ठरवलेलं आहे कंपल्सरी. पण माहीत नाही, ठरवली ती गोष्ट पूर्णत्वास जातही नाही, कधीतरी काही ना काही अडथळे येतात, मग दुसऱ्या दिवशी करू वाटत नाही, असं काहीसं होते माझ्याबरोबर तर बऱ्याचदा झालेलं आहे. आपल्या परिवारातली प्रत्येक सदस्याच्या तब्येतीची काळजी घेणे ही आपली जबाबदारी आहे, आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण पूर्णपणे करतो. पण हे मात्र विसरतो की त्यांची काळजी करता करता आपण आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतो आणि आपली तब्येतीची काळजी घेणे विसरतो. तर आपण ठणठणीत राहू, आपली तब्येत चांगली असेल तर आपण आपल्या घरातील सदस्यांची काळजी तर नक्कीच घेऊ. म्हणून स्वतःकडे लक्ष देणं पण तितकंच महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. चला तर मग ह्या नवीन वर्षामध्ये आपण एक संकल्प करूया की आपण सुद्धा आपल्या तब्येतीची तेवढीच काळजी घेऊ. घरातील इतर सदस्यांची तब्येतीची काळजी घेतो, प्रत्येक गोष्टीची काळजी घेतो त्यांच्या, तसंच आपण आपल्या प्रत्येक गोष्टीची, आपल्या तब्येतीची, आपल्या आवडीनिवडीची, आपल्या छंदाची सुद्धा तेवढीच काळजी घेऊ आणि आपले छंद जोपासू, हा एक संकल्प. सकाळच्या वेळी कोमट पाणी पिणे आपल्या आरोग्यासाठी तेवढंच महत्त्वाचं आहे. तर माझी ही एक नेहमीची सवय आहे की ब्रश झाल्यानंतर कोमट पाणी प्यायचंच, ते कधी विसरत नाही किंवा कधी स्किप होत नाही, मग मी ते कुठे पण असो. तर ही सवय प्रत्येकालाच असायला हवी. ह्या नवीन वर्षात तर मी देवाला एकच मागते, माझ्या आजूबाजूचे, माझ्या घरातले, माझे नातेवाईक, ज्यांना मी ओळखते किंवा जे मला ओळखतात, त्यांना सगळ्यांना सुखात ठेव, आनंदात ठेव आणि त्यांच्या सगळ्या काही जे काही इच्छा असतील त्या पूर्ण होऊ दे, असंच मी ईश्वरचरणी भगवानाला प्रार्थना करते. आणि मी माझ्यासाठी पण थोडंसं मागते. मला कंबरदुखीचा त्रास आहे, तर माझं कंबरदुखी पण निघून जाऊ दे, एवढीच प्रार्थना करते. तर बघू आता पुढे काय होतं. तसं तर तब्येतीच्या बाबतीत 2024 चांगलाच गेला, कुणाला काही झालं नाही. सर्दी खाशी तर तेवढा होत राहतो कधीतरी आणि मला सर्दी वगैरे एकदाच झाली होती आणि मला काही सर्दी खाशी होत नाही. आणि तब्येत पण थोडीफार कमी जास्त झाली होती एकदाच. किचनमधील मसाल्याचे डब्बे आपण 8 दिवसातून, 15 दिवसातून तर एकदा घासतच असतो. सारखं सारखं घासावं लागतो. भाजी करताना, स्वयंपाक करताना तसेच तेलकट हात, चिकट हात पडतात डब्यावर आणि मग ते घाण दिसतात. मग ते दिसत नाही बरोबर, म्हणून सारखं वरच्या वर घासले जातात. आणि आज ना माझ्या मसाल्याच्या डब्यातले मसाले संपले होते, तर रिकामाच होता डब्बा, तर म्हटलं घासून घेऊया. तेलाचा डब्बा आणि मसाल्याचा डब्बा सारखं सारखं घासण्यात येते. आणि नंतर मिरची पावडर खाली झाली होती, ते सगळी भरून घेतली, डब्बा फुल करून घेतला. स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं. त्याच्यानंतर फरशी पुसायला घेतली. तर फरशी रोजच पुसल्यासारखं पुसतो आपण. जरी आपलं भाड्याचं घर असला तरी आपण राहतो त्याच्यामध्ये आणि तेवढीच साफसफाई महत्त्वाची आहे. घरामध्ये लहान मुलं असतात, जेवण वगैरे पाडतात, काही पण पदार्थ पाडतात, वस्तू पाडतात आणि तसंच तोंडात घेतात. आणि आपण पण घरातून बाहेर येतो, बाहेरून घरात जातो, मग तसेच आपले पाय वगैरे येतात भरून. मग रोज फरशी पुसली जाते. कधीतरी कंटाळा येत असेल त्यावेळेसच नाही पुसत, नाही तर मग रोजच पुसून घेते मी. सकाळची टाईम कशी भरकन निघून जाते, लगेच 9 वाजून जातात, माहीत पण नाही होत. माझी पण आंघोळ झाली, रुद्रांशची पण आंघोळ झाली आणि आधी मी रुद्रांशला रेडी करून देते. रेडी करून दिल्यावर कधी उशीर झाला तर समोर त्याला लवकर नेऊन देते आणि मग मी घरात येते, थोडंसं जे काही करायचं असेल ते करवते, म्हणजे टाईम असेल गाडीला तेव्हा. आणि थंडी तर खूप आहे, प्रचंड आहे. विदर्भामध्ये तर खूप जास्त थंडी लागते आता, जवळपास 30, 29, 30 तारखेपासून. पण आता 1 तारखेपासून तर जरा जास्तच थंडी लागायला लागली. इतकी थंडी लागायला लागली की खूप जास्त. रुद्रांश तर प्रत्येक दिवस स्वेटर घालून जातो, तर त्यालाच तयार करून देते. त्याच्यानंतर मी केस वगैरे विंचरणार आहे. घरातलं जर सगळं आवरलं आणि रुद्रांशला रेडी करून मी तयार होऊन नंतर देवपूजा करते लास्टला, वेळ असेल तर, नसेल तर मग रुद्रांशला सोडून येते त्याच्यानंतर. तर नेहमीप्रमाणे केस वगैरे विंचरून झालेले आहेत बघा. केसच विंचरते मी आणि चेहऱ्याला ॲलोवेरा जेल लावते, हाताला बॉडी लोशन वगैरे लावते, एवढीच तयारी असते. आणि आता देवपूजा करून घेते. चला मंडळी, रुद्रांशला सांगितलं, 1 तारीख आहे बेटा, हॅपी न्यू इयर म्हणायचं टीचर लोकांना, मित्रांना, सगळ्यांना हँडशेक करायचं, हॅपी न्यू इयर म्हणायचं. त्याने घरी पण आम्हाला म्हटलं आहे आणि तो माझ्या पाया पडला, वडिलांचे नाही पडला, वडील झोपलेच होते, तर माझे पाया पडला रुद्रांश. नेहमीप्रमाणे रोजची पूजा साधी सोपी सरळ, एवढंच ठेवायचं आपल्या जीवनामध्ये की आपल्या हातून जे काही घडतील ते चांगलेच, कोणाचं घ्यायचं नाही, द्यायचं, सगळ्यांना मदत करायची, पण कोणाचं फुकटाचं घ्यायचं नाही अजिबात, कोणाला दुखवायचं नाही, खोटं नाटं बोलायचं नाही, व्यवस्थित राहायचं, चांगले विचार ठेवायचे, चांगली संगत ठेवायची, एवढंच आपल्या जीवनामध्ये. बाकी श्रद्धा ठेवायची पण अंधश्रद्धा नको.
चल गेटवर राही, उन्हात वेळ आहे अजून थोडीशी, उन्हात राय. चल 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 ना समोर.
गुरुवारच्या दिवशी नंतर गेलो आम्ही रुद्रांशचे कपडे घ्यायला. तर रुद्रांशच्या शाळेमध्ये आहे गॅदरिंग, म्हणजे संडेला आहे 5 तारखेला, तर त्याची खरेदी करायला कंपल्सरी.
रुद्रांशच्या शाळेत आहे गॅदरिंग, त्याच्यासाठी आणले कपडे. तर ही एक T shirt, plain T shirt आहे. इथे बरेच महाग आहेत कपडे, भरपूर म्हणजे भरपूर महाग आहेत. आमच्या तालुक्यामध्ये ना 5 रुपयांनी किंवा 6-7 रुपयांनी प्रत्येक वस्तू स्वस्त आहे, पण इकडे तीच वस्तू 15 रुपयाला, 16-17 रुपयाला मिळते आणि आमच्या तालुक्यामध्ये तीच वस्तू 10 रुपयाला मिळते. हा टी शर्ट आहे आणि ही कॅपरी आहे. तर बापरे, हे कॅपरी कितीची झाली असेल, तर ही 550 रुपयाच्या पॅन्ट झाला बघा. गॅदरिंग तर असते, पण 1000 रुपयाच्या तर कपड्यांचा चुना लागते. परत एक ड्रेस घ्यायचा होता, black and white, black pant म्हणजे जीन्स आणि व्हाईट शर्ट, पण तो मागच्या वर्षी रुद्रांशने डान्स केला होता ना, तर तो होता, तर मी काही घेतला नाही. आणि रुद्रांशच्या पप्पासाठी बनियान आणले. तर ह्यांचे तर सगळे कपडे मीच घेते म्हटलं तरी चालते, येतात सोबत फक्त, पण हे घ्यायचं की ते घ्यायचं मीच घेते. तर असे कपडे झाले बाबा रुद्रांशचे आणि भरपूर महाग आहेत इथे, सगळ्याच वस्तू महागच आहेत बघा. 555 आहे, पण याच्यामध्ये मग 1300 काहीचे होत होते सगळे कपडे, तर त्यांनी 1095, 1300 नाही, 1085 होत होते, तर थोडीशी कन्सेशन सोडली, म्हणजे 50 रुपयाची सोडली. तर असे महाग आहे तिथे भरपूर वस्तू. मी तर बऱ्याच वस्तू इथून घेत नाही, एकतर मला तर पाहिजे असेल कपडे तर मी ऑनलाईनच घेऊन टाकते, मी असं नाही घेत दुकानात जाऊन, एकतर इकडे भरपूर महाग असतात आणि जाऊ दे. आणि कसं दुकानात गेलं तर बऱ्याच अशा कपडे वगैरे बघत बसावं लागते, त्याच्या वाटा ऑनलाईन बघितलं तर जो आपल्याला पसंत येते तोच मग आपण आपल्यासाठी मागवू शकतो, म्हणून मी ऑनलाईनच घेते माझ्यासाठी जास्त करून.
तर रविवारच्या दिवशी आहे रुद्रांशच्या शाळेमध्ये गॅदरिंग. तर विथ फॅमिली जायचं आहे, पण रुद्रांशच्या पप्पाचे आहेत क्रिकेट खेळ आहेत, तर ते गोंदियाला जाणार आहेत खेळायला, ते काही नाही येणार. तर मीच जाते रुद्रांशच्या प्रत्येक कार्यक्रमात, मग ती कुठलीही मीटिंग असो, पॅरेंट मीटिंग, सगळं मीच बघते त्याचं सगळं, कारण हे काम करणारे असतात, त्यांना तर अजिबात वेळ नसते, मग आपण आपलं बघायचं. तर हे आता संडेला जाणार आहेत क्रिकेट खेळायला, मग गॅदरिंगला मलाच जावं लागेल आणि मला वाटते तेवढ्या लांबून मला पायी पायी पण यावं लागेल. बापरे, इथून 2-2.5 किलोमीटर त्याची शाळा आहे आणि रुद्रांशला घेऊन जावं लागेल, पायी पायी यावं लागेल. मलाच आता थोडंसं विचार आला आहे, हे नाही आहेत म्हटल्यावर थोडीशी आउटसाईड शाळा आहे ना, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो. जर का बाय बस वगैरे गेली असती, ॲटो वगैरे गेले असते तर आपण गेलो असतो लगेच, आपल्याला काही टेन्शन नव्हतं. तर रुद्रांशच्या कपडे खरेदी करून झाले. गॅदरिंग बघेल तर छोट्या छोट्या मुलांची एका दिवसाची, पण त्याच्या मागे 1,500चा तरी कपड्यांचा खर्च येतो. बरा झाला की आम्ही एक ड्रेस आधीचा छोटा घ्यावं नाही लागला, तर एकच ड्रेस घेतला, तरीसुद्धा त्याच्यामध्ये 1000, 1150, 1050 वगैरे असे गेले. तर असं मुलांना स्टेज डेअरिंग पण पाहिजे. आणि संडेला आहे, त्याच दिवशी माझ्या भाच्याचा वाढदिवस पण आहे आणि गॅदरिंग बहुतेक 4-5 वाजेपर्यंत चालेल. तिकडून यायचं आणि लगेच पळायचं गावाला, बड्डे आहे म्हटल्यावर. रुद्रांशच्या बड्डेला सगळेच येतात, मीच माझ्या भाच्यांच्या वगैरे बड्डेला अजून गेली नाही, फक्त पहिल्याच बड्डेला गेली होती. तर आता जाईन म्हणते, तर जायचं. त्याच्यासाठी पण मी कपडे घ्यायचे विसरली. मी दुकानातून आली आणि म्हटलं अरे मला तर बड्डेला जायचं होतं, कपडे पण आणायचे होते, पण ते काही आणले नाही. आता काही घेणार नाही मी, पैसेच देऊन देणार, नंतर कधीतरी घेता येते आपल्याला. इथे महागच आहे, गावी वगैरे गेलं तर कधी घेता येते तिकडे आपल्या तालुक्यामध्ये. तर रुद्रांशच्या शाळेमध्ये आहे रविवारी गॅदरिंग. आणि हां, आई वडिलांसाठी पण ड्रेस कोड आहे तिथे, म्हणजे सगळ्या क्लासवाल्यांसाठी वेगवेगळा कलर चूज केला आहे. तर आमच्यासाठी आहे कथ्था कलर, मरून कलर, जो की आई वडिलांना घालायचा आहे. वडिलांना शर्ट घालायचा आहे मरून कलरचा आणि आईला साडी घालायची आहे. तर माझ्याकडे साधीच साडी आहे एक मरून कलरची, तीच घालून जाणार आहे मी. तर असं आहे, आईवडिलांसाठी पण ड्रेस कोड आहे, किती छान आहे ना.